आउटडोअर ॲक्टिव्हिटीजमध्ये गुंतल्यामुळे पुरुषांना त्यांचा मूड बदलण्याचा फायदा मिळतो. पण भारतातील बहुतेक स्त्रिया त्यांच्या घरात बंदिस्त जीवन जगतात. बहुतेक समस्या त्या कुणाशीही शेअर करू शकत नाहीत. त्यामुळे त्यांना राग येतो आणि तणावही येतो. स्त्रीचा स्वभाव संतप्त झाल्यावर अशा परिस्थितीला कसे सामोरे जावे? अशीच एक मुलगी विशाखा लग्न करून जेव्हा सागरच्या घरी आली तेव्हापासून तिला तिच्या सासू बहुतेकदा अस्वस्थ मनस्थितीत दिसल्या. तिची सासू कल्पना सगळ्यांच्या कामात ढवळाढवळ करायची आणि प्रत्येक गोष्टीत दोष शोधायची. 25 वर्षांची विशाखा, तिचा 28 वर्षांचा नवरा सागर, तिची वहिनी, सासरे, भावजय हे सगळे कल्पनाच्या वागण्याने त्रस्त झाले होते. छोट्या छोट्या गोष्टींवर ती ओरडायची, जोरजोरात भांडायची. त्यांचे वागणे पाहून विशाखाला त्यांची भीती वाटू लागली. तिला तिच्या सासू सासऱ्यांना काहीतरी विचारण्यासाठी खूप धीर द्यावा लागला. माहीत नाही की ती कशावरून गोंधळ करू शकते. कल्पनाच्या उग्र स्वभावाला घरातील लोकच नाही तर शेजारीही घाबरत होते आणि तिला आपल्या घरी बोलावण्याची कुणाचीच इच्छा नव्हती. विशाखा उच्चशिक्षित, सुसंस्कृत कुटुंबातून आली होती. त्यांच्या कुटुंबात तिने कोणत्याही स्त्रीचा इतका उग्र चेहरा कधीही पाहिला नव्हता. सगळे खूप सेटल लोक होते. कुणीही कुणाशी मोठ्याने बोलत नाही आणि प्रत्येकाला एकमेकांबद्दल प्रेम आणि आदर होता. पण सासरच्या घरातील वातावरण पूर्णपणे विरुद्ध होते. एका महिलेमुळे अख्खं घर रणांगण व्हायचं. मृदू आणि गोड आवाजात बोलणाऱ्या विशाखाला लवकरच तिच्या सासरची घरे जंगलाची अड्डा वाटू लागली. सासूच्या मनात कसंतरी स्वतःबद्दल प्रेम निर्माण करायचा तिने खूप प्रयत्न केला. ऑफिसमधून परतताना ती अनेकदा छोटीशी भेटवस्तू किंवा तिच्या आवडीचे खाद्यपदार्थ घेऊन यायची. ती बाजारात गेल्यावर तिला तयार करायची आणि सोबत घेऊन जायची आणि तिच्या आवडीच्या वस्तू विकत घ्यायचा, जेणेकरून तिला आनंद होईल. मोकळ्या वेळेत ती त्यांच्याशी बोलायची किंवा कोणत्याही रेसिपीबद्दल त्यांची स्तुती करायची आणि तिला शिकवायला सांगायची. पण विशाखाच्या या सर्व प्रयत्नांचा परिणाम अल्पकाळासाठीच होता. एक दोन दिवसांनी कल्पनाच्या वागण्याने पुन्हा राग यायचा. वर्षभर सासूचे कठोर शब्द सहन केल्यानंतर विशाखा वैतागली आणि तिने आपला मोठा भाऊ सुधीरला फोनवर सर्व हकीकत सांगितली. सुधीर डॉक्टर होता. तो म्हणाला, आंटीचा ब्लड प्रेशर चेक करा. हे उच्च रक्तदाबाचे प्रकरण असल्याचे दिसते.
स्थिती त्यांच्या हृदय आणि मेंदूसाठी चांगली नाही. जेवणात तूप, मीठ आणि मसाले यांचे प्रमाण कमी करा. विशाखा तिचा नवरा सागरशी बोलली. भाऊ सुधीरही सागरसोबत बोलला. सुधीर म्हणाला, खूप उशीर होण्याआधी आईला तपासा. सागर अडचणीत आला. पण आता सगळ्यात मोठी अडचण होती की आईला डॉक्टरकडे घेऊन जायला काय म्हणावे? जर त्याने आईला बीपी तपासायला सांगितले असते तर तिने त्याला नकारच दिला नसता तर त्याला खडसावले असते आणि म्हणाली असते, तुम्ही लोक मला वेडा समजले आहेत? मी तुम्हाला आजारी दिसत आहे? अशा परिस्थितीत विशाखाने यातून मार्ग काढला. विशाखाने चेकअपचे निमित्त केले आणि दुसऱ्या दिवशी ती सासूला घेऊन डॉक्टरकडे गेली. सागरने आधीच डॉक्टरांना सगळी परिस्थिती आणि आईची वागणूक सांगितली होती. डॉक्टरांनी आधी विशाखाचे बीपी तपासले आणि मग सागर म्हणाला, ए आई, तू पण चेक करून घे. डॉक्टरांनी कल्पनाचा बीपी चेक केला. कल्पनाचा बीपी 200/120 असल्याचे आढळून आले. डॉक्टर आश्चर्याने म्हणाले, हे खूप आहे. तुमचा बीपी नेहमी इतका जास्त असतो का? कल्पनादेवी म्हणाली, माहीत नाही, कधी तपासला नाही. डॉक्टरांनी विचारलं, डोकं दुखतंय का? तुम्हाला अस्वस्थ वाटतंय का? चिडचिड आहे? तुला राग येतो का? विशाखाच्या सासूबाईंनी प्रत्येक प्रश्नाला हो असे उत्तर दिल्यावर डॉक्टरांनी तिला समजावले, तुला रक्तदाबाची खूप गंभीर तक्रार आहे. जर तुम्ही यावर नियंत्रण ठेवले नाही तर पुढे जाऊन तुम्हाला हृदयविकाराचा झटका किंवा ब्रेन स्ट्रोक येऊ शकतो. मी काही औषधे देत आहे, हे नियमितपणे खा. जेवणात मीठ खूप कमी आणि काही दिवस तळलेले पदार्थ खाणे पूर्णपणे बंद करा. शक्य असेल तर उकडलेले अन्न खा. डॉक्टरांचे म्हणणे ऐकून विशाखाच्या सासूबाई घाबरल्या. त्या दिवसानंतर त्यांनी आपला आहार बदलला. नियमित औषधे, साधे जेवण आणि डॉक्टरांचा सल्ला घेऊन मॉर्निंग वॉक सुरू केला. या सगळ्यात विशाखाने त्यांना मदत केली. महिनाभर कल्पनाच्या वागण्यात खूप बदल झाला आणि ती सगळ्यांसोबत बसून टीव्ही बघायची आणि हसायची आणि हसायची. ज्या कुटुंबाला वर्षानुवर्षे या रागावलेल्या बाईशी बोलणे व्यर्थ वाटत होते, ती आपली सवय बदलू शकत नाही, कुणाच्याही भावना समजू शकत नाही, ती प्रत्येक गोष्टीवर धावत होती. राग येणे हा मानवी स्वभावाचा भाग आहे. आपल्यापैकी प्रत्येकाला कधी ना कधी राग येतो, पण तो तात्पुरता असतो. पण जेव्हा राग हा तुमचा स्वभाव बनतो तेव्हा तुम्ही सावध व्हायला हवे. अशी व्यक्ती एखाद्या गंभीर आजाराच्या बळावर असू शकते. काही लोकांचे आजार चांगले नसतात किंवा ते लहानपणी आईवडिलांना भांडताना पाहून मोठे होतात. मग त्यांच्या स्वभावातही रागाचे स्थान निर्माण होते. अनेक वेळा आपण जीवनात जी ध्येये साध्य करू शकत नाही तेव्हा आपल्याला स्वतःवरच राग येतो आणि जेव्हा निराशा वाढते तेव्हा आपण आपला राग इतरांवर काढू लागतो. अशा रागामुळे नातेसंबंधात दुरावा निर्माण होतो. पती-पत्नीमध्ये आंबटपणा निर्माण होतो. मुलांपासून अंतर वाढते. मित्रांशी संपर्क तुटतो. रागाचा सामना करणे हे एक आव्हान असते, विशेषतः जेव्हा यामुळे वैवाहिक जीवनात दुरावा निर्माण होतो. आपल्या समाजात पती सहसा जास्त काळ घराबाहेर राहतात. ऑफिसच्या कामात आणि लोकांना भेटून ते स्वतःला हलकेच रिलॅक्स ठेवतात. पण बायका अनेकदा घराच्या चार भिंतीत बंदिस्त राहतात. त्यांचे म्हणणे सांगायला त्यांच्याकडे कोणी नाही. घरातील कामे करताना आणि इतरांची सेवा करताना ते अस्वस्थ आणि तणावग्रस्त होतात. त्यामुळे त्यांचा स्वभाव उग्र होतो आणि मग ते घरातील सदस्यांवर राग काढू लागतात आणि याचा पहिला बळी नवरा ठरतो. बायको रागावली तरी तिला सहन करावे लागते. यासाठी काही खास गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांच्याशी व्यवहार करणे सोपे जाईल आणि तुमच्या नात्यात कटुता येणार नाही. जाणून घ्या राग का येतो? पती-पत्नीने एकमेकांचा स्वभाव जाणून घेणे खूप गरजेचे आहे. बायकोला प्रत्येक गोष्टीवर राग येत नाही. साहजिकच विनाकारण कोणी भडकत नाही. तुमच्या पत्नीला राग आणणाऱ्या गोष्टी आणि परिस्थितींचे निरीक्षण करा आणि त्यांचे मूल्यांकन करा. ते समजून घेतले आणि अशी परिस्थिती टाळता आली तर पत्नीच्या रागाचा सामना करणे टाळता येते. वर्तन तपासत राहा. कदाचित तुमच्या अशा काही सवयी आणि वर्तन असेल ज्या तिला आवडत नसतील. त्या सवयी आणि वागणूक बदलणे तुम्हाला शक्य होणार नाही, पण चूक मान्य करा. प्रत्येकजण चुका करतो, पण जर तुम्ही सहमत नसाल तर हे तिच्या रागाचे कारण असू शकते. बायकोला तुम्ही तुमची चूक मान्य करावी असे वाटते, मग त्यात गैर काय? अशा प्रकारे तिलाही बरे वाटेल आणि तुमचा रागही लवकर दूर होईल. जेव्हा कधी चूक होईल तेव्हा तुमचा अहंकार बाजूला ठेवा. गोष्टी लगेच निवळतील. तिचे म्हणणे ऐका. अनेक वेळा रागावतात कारण कोणीही ऐकायला तयार नसते. या जगात अनेक स्त्रिया नैराश्यात राहतात कारण त्यांचे ऐकणारे कोणी नाही. जेव्हा ती रागावते तेव्हा तिचे ऐका. तिची स्थिती आणि मानसिक स्थिती समजून घेऊनच तिच्याशी व्यवहार करा. आठवड्यातून काही तास फक्त तिला द्या. तिला घरच्या कामातून थोडी विश्रांती द्या. तिला कुठेतरी फिरायला घेऊन जा. परंतु कधीकधी फक्त एकत्र बसून हलक्या प्रेमाबद्दल बोला. तिचे जास्त ऐका, तुमचे कमी सांगा. शांत होण्यासाठी वेळ द्या. जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुमची पत्नी रागावली आहे तेव्हा प्रतिक्रिया देण्याऐवजी किंवा तिला शांत करण्याचा प्रयत्न करण्याऐवजी तिला शांत होण्यासाठी वेळ द्या.
मध्येच बोलणे किंवा तिला वाईट म्हणणे हे प्रकरण आणखी वाढेल. कदाचित तुम्ही तिचे ऐकत नसाल म्हणूनच ती अधिक चिडते. तिला जे काही सांगायचे आहे तिला बोलण्याची संधी दिली, तिचे लक्षपूर्वक ऐकले, तिच्या मताला महत्त्व दिले तर कदाचित तिला रागाचा अवलंब करावा लागणार नाही. तिला जागा द्या, म्हणजे तिला तिच्या चुका कळतील आणि कदाचित ती येऊन तुम्हाला सॉरी म्हणेल. संयम राखा. तुमच्या रागावलेल्या पत्नीला सामोरे जाण्यासाठी तुम्हाला संयम राखावा लागेल. अनेक वेळा तुम्हालाही आश्चर्य वाटेल की पत्नीला एवढ्या छोट्या गोष्टीवर राग का आला किंवा ती अशी प्रतिक्रिया का देत आहे. पण अशा स्थितीत तिला थांबवणे किंवा अडवणे म्हणजे तिचा राग आणखी वाढवणे होय. आपला संयम न गमावणे चांगले. शक्य असल्यास तिच्यापासून दूर जा, दुसऱ्या खोलीत जा. निदान तुमची सहिष्णुता तरी तुमची साथ सोडणार नाही. नोकरी करणाऱ्या महिला कधीकधी ऑफिसमधील सततच्या तणावपूर्ण परिस्थितीमुळे त्यांच्या मनावर रागाचे वर्चस्व होते आणि त्या राग घरी काढू लागतात. जर तुमची नोकरी करणारी बायको ऑफिसमध्ये एखाद्यावर रागवत असेल तर तुम्ही दोघे फिरायला जा. तिच्याकडून संपूर्ण गोष्ट, समस्या ऐकून घ्या आणि त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी तिला योग्य तो सल्ला द्या. सहसा पत्नीला हेच आवडते की तिचा नवरा तिला पाठिंबा देत आहे. तुमची पत्नी काही मुद्द्यांवर चुकीची असली तरीही रागाच्या वेळी डोळे उघडण्याचा किंवा वाद घालण्याचा प्रयत्न करू नका. उलट योग्य वेळेची वाट पहा. जर तिला वाटत असेल की तिचा नवरा तिला साथ देत आहे तर ती खूप समाधानी होईल, ज्यामुळे तिला तिच्या रागावर नियंत्रण ठेवण्यास मदत होईल. भावनिकदृष्ट्या मजबूत व्हा. यासाठी तुम्ही भावनिकदृष्ट्या मजबूत असणे आवश्यक आहे. जर तुम्ही हे करू शकत असाल तर तुम्ही तिला जाणीव करून देऊ शकता की तिचा राग म्हणजे ऊर्जेचा अपव्यय आहे. पण जर ती तुम्हाला रागवायला लावत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या भावनांवर तिचे नियंत्रण आहे.